आता जाहीर केलेले आहेत आणि स्पष्टपणे सर्व लागणारी रक्कम शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेली आहे. आता फक्त पैसे बँक खात्यावरती जमा होणं बाकी राहिलं होतं, पण आता तेही काम करण्यास आम्ही सुरुवात करत आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. बघा आता जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर पूर्ण रक्कम आता बँक खात्यावरती जमा होईल. आता सर्व काही व्यवस्थित अशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी आता जेवढं होईल तेवढं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करायचं आहे, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला अशीच पीक विमा नुकसान भरपाई योजनेबाबत महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या या चॅनलवरती रोजची रोज वेळोवेळी नक्की बघायला मिळेल. तर चला पाहूयात आता सर्व अपडेट, नेमके पैसे कधी जमा होणार, कोणत्या जिल्ह्यात कधी वाटप होणार, नमो शेतकरी योजना अपडेट, पीक विमा नुकसान भरपाई आणि अनुदानाचे दहा हजार रुपये कसे मिळणार, सर्व काय अपडेट आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला आता सविस्तर यादी देखील तुम्हाला दाखवणार आहे, आता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर बघा या ठिकाणी आता मोठी घोषणा झालेली आहे. आता पूर्ण पैसे तुमच्या खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. सरकारने आता चार योजनेचे पैसे मंजूर केलेले आहेत आणि या चारही योजनेचे पैसे शेतकऱ्यांना डीबीटी अंतर्गत देण्यात येणार आहेत. तर चला आता सरकारने काय सांगितलंय, कसे पैसे वाटप होणार, यादी कशी मंजूर झालेली आहे, आता सर्व काही यादी आपण बघणार आहोत. आता सर्व काय अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी बघा टोटल रक्कम वाटपासाठी निर्णय घेतलेला आहे. आता कुणीही काळजी करायची नाही असं देखील सांगितलेलं आहे. आता हे पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत सोडण्यात येतील आणि तुम्हाला एक मोठा दिलासा राज्य सरकारकडून शंभर टक्के मिळेल. या ठिकाणी बघा आता मिळणारी रक्कम शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली आहे आणि सांगितलं आहे की पीक विम्याचे सतरा हजार रुपये डीबीटी अंतर्गत आता कोणत्या क्षणी जमा होतील. एवढंच नाही तर नमो शेतकरीचे दोन हजार रुपये, अनुदानाचे दहा हजार रुपये हे देखील मंजूर केलेले आहेत आणि नुकसान भरपाईचा टप्पा देखील पूर्ण खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी घोषणा आता राज्य सरकारची आपण बोलू शकतो. तर चला आता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार, कोणत्या तालुक्यात मिळणार, आता सविस्तर यादी या ठिकाणी आपण पाहूयात. बघा आता राज्य सरकारच्या माध्यमातून सविस्तर यादी आलेली आहे आणि ते सरकारने सांगितलं आहे की आता शेतकऱ्यांसाठीही आम्ही पूर्ण घोषणा करत आहोत आणि शेतकऱ्यांना खूप दिवसापूर्वीच पैसे द्यायचे होते, मात्र त्यामध्येच निवडणुका आल्या. निवडणुका आल्यामुळे जो सतरा हजार रुपयांचा पीक विमा द्यायचा होता तो काय शेतकऱ्यांना देता आला नाही. पण आता हा पीक विमा आधी कसा सर्वांना मिळत नव्हता, पण आता सर्वांना मिळणार आहे. कारण सरकारला माहिती आहे यावर्षी जरा पावसाने जास्तच नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आता ज्यांचं नुकसान कमी असेल जास्त असेल अशा सर्वांना पीक विमा देणं योग्य राहील, गरजेचं राहील हे सरकारला समजलं आहे. त्यामुळे सरकारने आता पीक विम्याची सर्वात जास्त रक्कम मंजूर केलेली आहे. तर बघा आता सर्वात आधी आपण पीक विमा नुकसान भरपाई आणि अनुदान हे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी बघूयात. हे पैसे सोळा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा करण्यात येणार आहेत आणि पासष्ट तालुक्यामध्ये एक वाटप होणार आहेत. जर या सोळा जिल्ह्यांच्या आणि पासष्ट तालुक्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर सर्व हे अनुदानाचे दहा हजार रुपये पीक विमा नुकसान भरपाईची देखील वीस ते पंचवीस हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यात येतील. तर सर्वात आधी आपण काय करूयात, पीक विम्याची आणि नुकसान भरपाईची बातमी बघू. त्यानंतर अनुदानाचे दहा हजार रुपये आणि नमो शेतकरीचे जे दोन हजार रुपये मिळणार आहेत त्याची देखील बातमी आपण बघू. तर चला आता सर्वात आधी पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची यादी दाखवतो. त्यानंतर नमो शेतकरीचे पैसे कधी भेटणार आणि अनुदानाचे दहा हजार रुपये कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहे ती देखील बातमी आपण लगेच पाहूयात. त्यासाठी आता फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढायचा आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला पाहूयात. तर बघा आता या ठिकाणी सविस्तर माहिती आलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे एक सांगायचं राहिलं, तुम्हाला आता लवकरात लवकर ही दोन कामे देखील करून घ्यावी लागणार आहेत. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे जर केली नाहीत ना, तुम्हाला कोणतेच पैसे भेटणार नाहीत. होय, यामध्ये पीक विम्याचे देखील पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली दोन कामे करावी लागतील. त्यानंतर नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर हे दोन कामे करावी लागणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे पैसे पण अशा शेतकऱ्यांना भेटणार आहेत ज्यांनी की ही दोन कामे केली असतील. ज्या शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली नसतील अशा शेतकऱ्यांना पैसे भेटणार नाहीत. मग आता तुम्हाला पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, त्यानंतर अनुदानाचे दहा हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे सर्व जर पाहिजे असतील, याचा लाभ घ्यायचा असेल तर सरकारने सांगितलेली ती दोन कामे पुढच्या तीन ते चार दिवसाच्या आत करा, म्हणजे तुमचं नाव या मदतीच्या यादीत येईल आणि सरकार पूर्ण रक्कम सर्व योजनाचे पैसे तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार इतर शेतकऱ्यांपेक्षा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा करेल. मात्र त्यासाठी ही दोन कामे केलेली असणं गरजेचं आहे. जर ही दोन कामे केली नाही तर कोणत्याच योजनेचे पैसे भेटणार नाही असं सरकारने सांगितलं आहे. मग आता कोणती दोन कामे करायची ती माहिती पण पुढे आपण पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. त्यापूर्वी पीक विमा नुकसान भरपाई आणि अनुदानाचे जे दहा हजार रुपये वाटप होणार आहेत हे सर्वात आधी कोणत्या सोळा जिल्ह्यात मिळत आहेत आणि मिळणार आहेत त्या सोळा जिल्ह्यांची आणि पासष्ट तालुक्यांची यादी या ठिकाणी दाखवतो. तर बघा आता यादी आलेली आहे. आता सरकारने सांगितलं आहे ज्यांच्या जिल्ह्याचं नाव या सोळा जिल्ह्यांच्या यादीत असेल किंवा पासष्ट तालुक्यांच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर हे पैसे तुम्हाला डायरेक्ट खात्यात मिळणार आहेत आणि थेट रक्कम ही खात्यात येणार आहे. एक रुपया बी कमी मिळणार नाही आणि जास्त मिळणार नाही. जेवढी रक्कम तिकडून पाठवली, जर तिकडून वीस हजार पाठवले तर वीसला वीस हजार हे जमा होणार आहेत. जर तिकडून पंधरा हजार पाठवले तर पंधराला पंधरा हजार रुपये या सोळा जिल्ह्यातील आणि पासष्ट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार आहेत. पण बघा आता काळजीपूर्वक जिल्ह्यांची तालुक्यांची यादी लक्ष देऊन पहा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव आहे का नाही ते तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि कळेल की हे पैसे आपल्याला कधी भेटतील आणि आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही. जर असेल तर डायरेक्ट पैसे येऊन जाणार आहेत, तुम्हाला काळजी पण करायची नाही. तर चला आता या ठिकाणी यादी दाखवतो. तर बघा आता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे जालना जिल्हा. आता जालना जिल्हा मराठवाड्यातील जिल्हा आहे. आता जालना जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलाय. बघा आता या ठिकाणी नमो शेतकरीचे दोन हजार रुपये तर लवकर मिळणारच आहेत. आता नमो शेतकरी योजनेची बातमी आपण पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण आता जालना जिल्ह्याचं नाव पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाच्या यादीत आलेलं आहे. जरी अनुदानाचे दहा हजार रुपये भेटले असतील तर आता पीक विम्याचे सतरा हजार रुपये तुमच्या खात्यावरती येणार असून तुम्हाला एक मोठा दिलासा राज्य सरकारकडून आता मिळणार आहे. हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात येणार असून सर्वात मोठी घोषणा केलेली आहे आणि नुकसान भरपाईचा पुढचा टप्पा होणार असून नुकसान भरपाईचे आठ हजार पाचशे रुपये तर काही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात अठरा हजार पाचशे रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. आता हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात टाकण्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे करा. सरकारने ती दोन कामे का करायला सांगितली आहेत? सरकारचं म्हणणं आहे जर शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली तर आम्हाला तिकडून पैसे टाकण्यास एकदम सोपी पद्धत होईल आणि कोणतीच अडचण येणार नाही आणि जे पैसे टाकले आहेत ते त्याच शेतकऱ्याच्या खात्यात जातील. जर शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली नाही तर आम्हाला तिकडून पैसे टाकता येणार नाहीत. मग आम्ही त्या शेतकऱ्यांचं नाव यादीत ठेवणार नाहीत, काढून टाकलं जाईल आणि त्या शेतकऱ्यांची योजना बंद होऊ शकते. नमो शेतकरीचे पैसे भेटायचे नाहीत, पीक विमा नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पण पैसे भेटायचे नाहीत असं सरकारने सांगितलंय. तर चला आता सोळा जिल्ह्यांची यादी दाखवत आहे. जालना जिल्हा, जालना जिल्ह्यात देखील आता पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टाकण्यासाठी सरकारने आता घोषणा केलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. तर बघा आता पुढचा तालुका एक आहे तो देखील या ठिकाणी बघू शकता, भोकरदन तालुका. आता या भोकरदन तालुक्यातील कोणी राहणारे असाल तर या तालुक्याचं नाव पण घेतलेलं आहे. तर बघा सरकारने या तालुक्याचं नाव पण यादीत घेतलं असून पूर्ण रक्कम या भोकरदन तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना भेटणार आहे. या ठिकाणी पीक विमा सतरा हजार रुपये आता मंजूर होत आहे आणि नुकसान भरपाई अनुदानाचे दहा हजार रुपये तर मिळत आहेत. ज्यांना भेटले नसतील त्यांना भेटून जातील, काळजी करू नका. एकदा पैसे वाटप सुरू झाले की हे पूर्ण आठवडाभर पैसे वाटप सुरू राहणार आहे. पूर्ण सात दिवस पैसे वाटप सरकार करणार आहे. फक्त शनिवार रविवार बंद राहील, सोमवार ते शुक्रवार सुरू राहील. असे सात दिवस सरकार पूर्ण पैसे शेतकरी बांधवांना देणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही आणि कसली चिंता करायची नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे अजून कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची पण यादी बघूयात. आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये सरकार नेमकं कधी देणार, आज देणार की उद्या देणार की कोणती तारीख जाहीर केली ती देखील बातमी देतो. कारण नमो शेतकरी योजनेची देखील मोठी खुशखबर शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. आता पूर्ण पैसे सरकारच्या माध्यमातून दोन हजार रुपये डीबीटीच्या माध्यमातून कोणत्या क्षणी जमा होणार आहेत, आता ती पण यादी आपण पुढे चालून बघणार आहोत. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची एकदा यादी आपण पाहूयात. तर बघा आता पुढची यादी राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता जाहीर झालेली आहे. यामुळे शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत. डायरेक्ट शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून डीबीटी अंतर्गत पैसे येणार आहेत. तर चला आता सरकारनं काय सांगितलंय, तर बघा इथे काय सांगितलेलं आहे, पीक विमा अधिवेशनातून मंजूर मिळणारी रक्कम सतरा हजार रुपये, डबल अनुदानाचा दुसरा टप्पा हे पण दहा हजार रुपये मंजूर केलेले आहेत आणि हे पण पैसे मिळणार आहेत. म्हणजे बघा अधिवेशनातून पीक विम्याची रक्कम सतरा हजार रुपये मंजूर केली होती, पण ती आता इथून पुढे वाटप केली जाणार आहे. अनुदानाचे दहा हजार रुपये ज्यांना भेटले त्यांना आता डायरेक्ट नुकसान भरपाईचे आणि पीक विम्याचे भेटतील, ज्यांना अनुदानाचे भेटले नसेल त्यांना अनुदानाचे आता दहा हजार रुपये येऊन जाणार आहे. त्यानंतर नुकसान भरपाईचा आता दुसरा पुढील टप्पा आहे, म्हणजे याआधी एकदा मिळाली आहे आणि अजून एकदा मिळणार आहे, म्हणजेच की नुकसान भरपाईचा पुढील टप्पा देखील सोळा जिल्ह्यात मंजूर केलेला आहे. म्हणजेच आता नुकसान भरपाईचे अठरा हजार रुपये, काहींना पंधरा ते काहींना सोळा हजार रुपये अशी रक्कम सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. पुढे काय सांगितलंय तर बघा खाली नमो शेतकरी हप्ता दोन हजार रुपये हे पण पैसे आता मंजूर होऊन डायरेक्ट टाकण्यात येणार आहेत. म्हणजे अशा चार मोठ्या घोषणा राज्य सरकारने केलेल्या आहेत. पहिली घोषणा बघा इथे वरती दिसत आहे, पीक विमा सतरा हजार, अनुदान डबल दहा हजार रुपये, नुकसान भरपाई अठरा ते सोळा हजार रुपये. त्यानंतर चौथी आणि शेवटची घोषणा नमो शेतकरी दोन हजार रुपये. हे सर्व जी काय टोटल रक्कम असेल ही टोटल रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. अशा पद्धतीचा मोठा निर्णय राज्य सरकारचा बघायला मिळत आहे. यामुळे प्रत्येक शेतकरी आता खुश झालेला असून ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी ही सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारकडून आता समोर आलेली आहे. तर चला आता पैसे वाटपाची पुढील यादी कोणती आहे ती आपण जाणून घेऊयात. तर बघा आता या ठिकाणी सरकारकडून सर्व अपडेट दिलेली आहे आणि सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा झालेली आहे, पैसे वाटपाची घोषणा झालेली आहे. शेतकरी आता खुश झालेले आहेत. बघा यादीत तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का नाही ते लक्ष देऊन बघायचं आहे. आता कुणीही काळजी करायची नाही असं मुख्यमंत्री म्हटले आणि चारी योजनाचे पैसे आम्ही सर्वांना देणार आहोत. यादीत फक्त आपलं नाव आहे का ते बघायचं आहे, जिल्हा आहे का, तालुका आहे का हे लक्ष देऊन जाणून घ्या असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. मग आता तुमच्या मनात प्रश्न असेल नेमकी यादी कुठं बघायची जेणेकरून आम्हाला समजेल की यादीत आमचा जिल्हा आहे का तालुका आहे तर का. बघा आता यादी जर कुठं बघायची असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यादी आपण या व्हिडिओमध्येच दाखवत आहोत, या व्हिडिओमध्ये ती यादी दाखवणार आहोत. त्या यादीमध्ये सोळा जिल्ह्यांची नावं आहेत आणि पासष्ट तालुके बघायला मिळत आहेत. या सोळा जिल्ह्यात आणि पासष्ट तालुक्यात हे सर्व पैसे आता टाकण्यात येणार आहेत. तर यादीत बघा पुढचा जिल्हा आणि तालुका देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर चला पैसे वाटप होणारे जिल्हे आणि तालुके आपण बघूयात आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये देखील कसे आणि कधी वाटप होत आहेत ती देखील जाणून घेऊयात. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार राज्य सरकारची मोठी आणि दिलासा देणारी घोषणा बघायला मिळत आहे. आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका देखील जाहीर झालेला आहे आणि या ठिकाणी तालुक्यांच्या यादीमध्ये सरकारने सर्व काही सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तर इथे बघा सरकारचं म्हणणं आहे की आता आम्ही टोटल पैसे देणार आहोत. तर बघा यामध्ये परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता यादीत घेतलेलं आहे. परभणी जिल्ह्यात टोटल पैसे वाटप आता करण्यात येणार आहेत. यामध्ये परभणीमध्ये डायरेक्ट पंधरा ते सोळा हजार रुपयांचा पीक विमा काहींना सतरा हजार रुपये असा मिळेल व एक रक्कम सर्वांना मिळणार नाही. म्हणजे आता तुम्ही म्हणत असाल एक रक्कम सर्वांना मिळणार नाही म्हणजे त्याचा अर्थ काय, तर त्याचा अर्थ असा की कोणाला बारा हजार, कोणाला पंधरा हजार, कोणाला सतरा हजार, कोणाला सोळा हजार, कोणाला सतरा हजार पाचशे रुपये अशा प्रकारची रक्कम ही राज्य सरकार देणार आहे आणि अशा प्रकारे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये परभणी जिल्ह्याचं देखील नाव राज्य सरकारने घेतलेलं असून सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत. पुढची यादी देखील या ठिकाणी आता आपण बघू.
तर बघा आता पुढील यादी देखील या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर लक्ष देऊन पहा. यामध्ये बघा गंगाखेड तालुका आहे. या गंगाखेड तालुक्यात देखील आता पूर्ण रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात टाकण्यात येणार असून टोटल पैसे आम्ही देत आहोत असं सरकारने सांगितलं आहे आणि एक पण शेतकरी नाराज करणार नाहीत, सर्व शेतकरी खुश करणार आहोत असं देखील राज्य सरकारचं म्हणणं आपल्याला बघायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी घोषणा आता राज्य सरकारकडून झालेली आहे. यामुळे प्रत्येक शेतकरी जो नाराज होता त्याला आता चांगला दिलासा सरकारकडून मिळणार आहे. त्यानंतरचा तालुका सोनपेठ तालुका. बघा सोनपेठ तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. यामध्ये सोनपेठ तालुक्यातील एक ना एक शेतकरी बांधवांच्या खात्यावरती सर्व रक्कम जमा होणार नाही. कोणाला सोळा हजार रुपये भेटतील, कोणाला सतरा हजार रुपये भेटतील, तर कोणाला अठरा हजार रुपये भेटतील. त्यामुळे काळजी करायची नाही, पण हे सर्व पैसे शंभर टक्के आता भेटणार आहेत. त्यानंतरचा तालुका पाथरी तालुका. बघा आता पाथरी तालुक्यात देखील पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. याही ठिकाणी पूर्ण सर्व योजनेचे पैसे आता टाकण्यात येणार आहेत. आता चला नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या खात्यात पैसे येतील, कोणती दोन कामे सरकारने करायला सांगितले आहेत ती माहिती तुम्हाला देतो आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार ते देखील आता तुम्हाला लगेच सांगतो. तर बघा आता सरकारकडून आलेल्या माहितीनुसार स्पष्ट आणि एकदम महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा आता इथे सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलं नसेल तर काढायचं आहे. बऱ्याच जणांनी काढलंय हे मान्य आहे, पण फार्मर I D बऱ्याच जणांचे चुकीचे निघले आहेत, थोडे इकडे तिकडे झालेले आहेत, त्या चुका दुरुस्त करा, व्यवस्थित करा आणि ज्यांनी फार्मर I D काढलंच नाही त्यांनी कृपया काढून घ्या असं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे काय होईल, त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. आणि दुसरं काम ई के वाय सी करून घ्या आणि आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. बाकी सर्व काही व्यवस्थित ठेवा. आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा आता सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस ते एकोणतीस डिसेंबरच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो असं सरकारचं म्हणणं आहे. बाकी काय अपडेट आले तर लवकरच माहिती आपण देण्याचं काम करूयात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूयात येणाऱ्या पुढच्या.